नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण भुदरगड कचेरीची चर्चा करणार आहोत. याचं कारण असं आहे की ह्या भुदरगड कचेरी पाडण्याचे काम सध्या सुरू आहे, तर दुसरीकडे ही भुदरगड ऐतिहासिक कचेरी वाचवण्यासाठी आणि जतन करण्यासाठी गेली 4 दिवस पुरोगामी विचार मंच व शहीद झालेल्या वारसदारांचे ऐतिहासिक असे आंदोलन सुरू आहे. यामुळे भुदरगड तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकच चर्चा रंगली आहे की ही ऐतिहासिक भुदरगड कचेरी जतन होणार की पाडून नवीन बांधकाम करण्यात येणार. कारण समोर ऐतिहासिक असं 4 दिवस आंदोलन सुरू आहे, तर त्याच्या पाठीमागील साईडला भुदरगड कचेरीचे पत्रे असतील, रूपकाम असेल, हे सगळं काढण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे एकच चर्चा भुदरगड तालुक्यात सुरू झालेली की ही ऐतिहासिक कचेरी जतन होणार की नवीन इमारत उभी राहणार, याचीच जोरदार चर्चा कोल्हापूर जिल्ह्यात सुरू झालेली आहे.